नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना महिलांचे अर्ज झाले बाद, खात्यात जमा होणार नाहीत लाडकी बहीण योजनेचे पैसे, यादी देखील जाहीर झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या महिलाचे अर्ज बाद झालेले आहेत व कोणत्या महिलांना पैसे जमा होणार नाहीत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या महिलांचे अर्ज झाले बाद, खात्यात जमा होणार नाही लाडकी बहीण योजनेचे पैसे, यादी देखील जाहीर झालेला आहे. बघा अपडेट काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन्स्टॉलमेंट लेटेस्ट अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या तसेच एकूणच सहा हप्त्याची रक्कम जमा झाल्यानंतर महिलांना आता सातव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. सरकारकडून महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जात आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या सहाव्या हप्त्याची रक्कम जमा झाल्यानंतर आता महिलांना सातव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. सरकारकडून महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जात आहेत, पण अनेक महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झाले नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे महिलांना या योजनेबाबत अनेक प्रश्न पडले आहेत. पण ज्या महिलांच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नाहीत त्यांना या ठिकाणी त्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण आम्ही तुम्हाला या योजनेबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत ज्या तुम्हाला नीट समजावून घ्याव्या लागतील. बघा, ज्या महिलांच्या खात्यात अजूनही अजूनही चार हजार पाचशे रुपये जमा झाले नाहीत त्यांनी अर्जात भरलेली माहिती पुन्हा एकदा तपासून पाहावी. म्हणजेच अर्जात भरलेला बँक तपशील पुन्हा एकदा चेक करावा. बँक तपशील योग्य पद्धतीने भरला असेल तर आधार लिंक झाला आहे की नाही याची देखील खात्री करा. जर बँक खात्याशी आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला तर तुम्हाला या हप्त्याचे पैसे मिळणार नाही, जसे की सहाव्या हप्त्याचे किंवा सातव्या हप्त्याचे पैसे मिळणार नाही. पैसे खात्यात खात्यात लवकर जमा व्हावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम आधार कार्ड लिंक लवकरात लवकर करून घ्यावं लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यात कोणतीच अडचण या ठिकाणी निर्माण होणार नाही. तसेच ज्या महिलांनी या योजनेच्या अर्जात बँकेच्या संयुक्त खात्याचा म्हणजे नवरा बायको नंबर भरला आहे, अशा जी संयुक्त खातं आहे ज्याला आपण जॉईंट अकाउंट म्हणतो, या जॉईंट अकाउंट धारकांनाही पैसे मिळणार नाहीत. यासाठी तुम्हाला तुमचे जे वैयक्तिक खातं आहे ते वैयक्तिक खातं या ठिकाणी सुरू करावं लागणार आहे. त्याची माहिती अर्जात भरावी लागेल. पण हे खातंसुद्धा आधार कार्डशी लिंक असणं, आधार सीडिंग असणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, सरकार या योजनेचे पैसे बँकेत पाठवणार आहे व पाठवत देखील आहे.
त्यानंतर बँक हे पैसे महिलांच्या डीबीटीच्या डीबीटीच्या आदिती सुनील तटकरे लाडकी बहीण योजना या माध्यमातून ट्रान्सफर करायला सुरुवात करणार आहे. लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता महिलांच्या खात्यात या ठिकाणी जानेवारीचा जो सातवा हप्ता आहे तो एकोणतीस जानेवारीला जमा होणार आहे. रायगडमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमात माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशाचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच बँकांकडून या योजनेचे पैसे जमा झाले आहेत, त्यामुळे पात्र महिलांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा करणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनी मोबाईलवर आलेले मेसेज आणि बँकेचे डिटेल्स तपासण्यास सुरुवात करावी. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ज्या महिलांचं आधार कार्ड या ठिकाणी सीडिंग नाही व ज्यांनी संयुक्त जॉईंट अकाउंट खातं या ठिकाणी नंबर दिलेला आहे, अशा महिलांना या ठिकाणी या पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींच्या यादीमधून वगळण्यात आलेला आहे. ही जी यादी आलेली आहे ती यादी देखील आलेला आहे. त्यामुळे अशा महिलांचे जे अर्ज आहेत ते अर्ज या ठिकाणी बाद झालेले आहेत, त्यांच्या खात्यावरती पुन्हा पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे तातडीनं त्या सर्व पात्र लाभार्थी महिलांनी लवकरात लवकर बँक सीडिंग करून व तसेच अकाउंट नंबरला मोबाईल मोबाईल नंबर लिंक करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. तरच तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. एकूणच अशा पद्धतीने ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात, ती सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.